अद्वितीय कलाकुसर, प्रख्यात दगडी रथ आणि संगीत स्तंभांसाठी जगभर ओळखलं जाणारं हे विठ्ठल मंदिर. चला तर मग युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश असलेल्या हम्पीमधल्या या विजय विठ्ठल मंदिराची आज माहिती घेऊया. विठ्ठल मंदिराकडे जाण्यासाठी तुंगभद्रा नदीच्या काठावरून आणि कोदंडराम मंदिराच्या अगदी समोरूनच एक रस्ता जातो. या रस्त्यावरून एक ते दीड किलोमीटर चालत गेलं की आपण विजय विठ्ठल मंदिराजवळ पोहोचतो. जातानाच्या रस्त्यात ही अनेक गोष्टी पाहायला मिळतात. इथे ठिकठिकाणी मंदिरांचे अवशेष आहेत. इथे हम्पी बाजाराचे अवशेष पाहायला मिळतात. तसेच या ठिकाणी असणाऱ्या मंदिरांमध्ये वराह मंदिर, नरसिंहा मंदिर अशा काही मंदिरांचा समावेश होतो. जातानाच्या रस्त्यात हे एक झाड पाहायला मिळालं ज्याच्यावरती बरेचसे छोटे छोटे कपडे बांधलेले होते. जवळ जाऊन पाहिलं तर या कपड्यांमध्ये दगड होते. आता हे इथे का बांधले गेलेले असावेत याच्या पाठीमागचं कारण काही कळालं नाही, पण हे बघायला छान वाटत होतं. पुढे चालत गेलं की एक मोठं प्रवेशद्वार लागतं. हम्पीमधल्या रस्त्यांवरून फिरताना किंवा इथल्या मॉन्युमेंट साइट्स बघताना जिकडे नजर जाईल तिकडे काहीतरी विशेष पाहायला मिळतं. प्रत्येक मंदिराच्या समोर साष्टांग दंडवत घालणारे स्त्री, पुरुष आणि लहान मुलं यांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. आणि ही आहे राजतुला, जिथे राजा स्वतःच्या वजना एवढं सोनं किंवा धान्य दान करायचा. या ठिकाणी विष्णू मंदिर, राजतुला आणि अजून एक दोन मंदिरं पाहण्यासारखी आहेत. विठ्ठल मंदिरासाठी आपल्याला या समोर दिसणाऱ्या रस्त्यावरून पुढे चार ते पाच मिनिट चालत जायचं आहे. हे आहे विष्णू मंदिर. या मंदिरावरचं कोरीव काम बघण्यासारखं आहे.
तर साधारणतः एक ते दीड किलोमीटर चालून आल्यानंतर फायनली आपण पोहोचलो आहोत विठ्ठल मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच एक क्यू आर कोड दिलेला आहे. तिथून आपल्याला एंट्री फी भरून तिकीट घ्यायचं असतं आणि मग आपल्याला मंदिरात प्रवेश मिळतो. Vijay Vitthal Mandir हे हम्पीमधलं सर्वात प्रसिद्ध आणि जगप्रसिद्ध वास्तूंपैकी एक आहे. हे मंदिर आपल्या अद्वितीय कलाकुसरीसाठी, प्रख्यात दगडी रथ आणि संगीत स्तंभ म्हणजेच म्युझिकल पिलर्स साठी जगभर ओळखलं जातं. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये हम्पीचा समावेश असून त्यातील विजय विठ्ठल मंदिर हा पर्यटनाचा केंद्रबिंदू आहे. इथे असणारा हा दगडी रथ उत्कृष्ट वास्तुशैलीचं एक अप्रतिम उदाहरण आहे. हा रथ पूर्णपणे दगडात कोरलेला असून तो चालणारा रथ नसून मंदिराच्या गरुड स्तंभाचं रूपक आहे. रथांच्या चाकावर, बाजूंवर व मूर्तीवर सूक्ष्म कोरीवकाम केलेलं आहे. हाच दगडी रथ भारतीय पन्नास रुपयाच्या नोटीवरही आपल्याला पाहायला मिळतो. रथावर विठ्ठलाची मूर्ती देखील कोरलेली आहे. मूळ मंदिरातली विठ्ठलाची मूर्ती पंढरपूरमध्ये असणाऱ्या विठ्ठल मंदिरात स्थापित करण्यात आली. हे मंदिर विजयनगर साम्राज्याच्या काळात पंधराव्या शतकात बांधलं गेलं. विजयनगर साम्राज्याचे राजा देवराय द्वितीय, नंतर राजा कृष्ण देवराय, सतराव्या शतकातील सर्वाधिक प्रभावी विजयनगर सम्राट यांनी या मंदिराचा विस्तार केला. हे मंदिर भगवान विठोबा म्हणजेच विठ्ठल, जो भगवान कृष्णाचा एक अवतार मानला जातो, यांना समर्पित आहे.
ये कार्तिक का टाइम में दीप रहते हैं जो है ना, बारिश का पानी मंदिर के अंदर जाएगा, रिटर्न आने से भी छोटा होल है सर, इधर से पानी आके इधर ही गिरेगा सर, क्योंकि अंदर शिल्पकला रहता है ना, टच होकर खराब नहीं बोल के ड्रिप इरिगेशन ऐसे भी।
या मंदिरात उत्सव, संगीत कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जात. त्या काळातील कला संस्कृतीची साक्ष इथे आजही दिसते. मंदिराचं कोरीवकाम आणि बांधकाम इतकं बारीकतेने केलेलं आहे की ते संपूर्ण समजून घेण्यासाठी आपल्याला गाईडची मदतही लागतेच. तुम्हाला हे मंदिर अगदी व्यवस्थित समजावून घ्यायचं असेल तर मी असं सजेस्ट करेन की गाईड नक्की घ्या.
संजीवनी प्रभु श्री रामचंद्र ने सीता को पता ना बोल के अंगूठी देते हैं ना, अंगूठी लेकर हनुमान जी ने देखिए ट्री को ऊपर से नीचे डालते हैं, देखिए सीता को मिल जाता है। ये देखिए तारा है, बाली है। हम्म, यहाँ पे देखिए सर कुंभकर्ण है, ये छह महीने खा के छह महीने सोता है। देखिए इधर है ना मना, ये देखिए हनुमान जी आके लंका में बैठा है हनुमान जी। ऊपर का देखिए
मंदिराच्या प्रत्येक खांबावर आणि प्रत्येक कानाकोपऱ्यात अतिशय सुंदर नक्षीकाम केलेलं पाहायला मिळतं. प्रत्येक खांबावर देवदेवतांच्या मूर्त्या, तसेच इथे जास्तीत जास्त रामायणातल्या कथा कोरलेल्या पाहायला मिळतात. भिंतींवर काही शिलालेखही कोरलेले आहेत.
कानाडा राजा
मंदिराच्या तिन्ही दिशांनी प्रवेशद्वारे म्हणजेच गोपुरम बांधलेले आहेत. काही गोपुरम ढासळले असले तरी उरलेल्या अवशेषांमधून विजयनगरच्या त्या काळच्या वैभवाची कल्पना करता येते.
होती है कम this side. The first one देखिए ये बेडूक पानी में जंप कर देखिए ना बेडूक है।
हाँ.
The second one देखिए महादेव का पिंड है, ऊपर कोबरा हेड है, नीचे लिंग है नागालिंगा। तीसरा वाला देखिए माँ बंदर ने बच्चों को ऊपर कैरी कर रहा है, दिख रहे हैं ना, थोड़ा इस तरह का है मैडम।
हाँ जी.
देखिए माँ बंदर ने बच्चे को फीड कर रहा है, देखिए madam tail leg body hand face है, दिखते हैं ना।
हाँ.
ऐसे देखिए मारुति ने पहाड़ को उठ रहा है, earth one leg sky one leg two leg tail body hand face है। ऐसे देखिए जिग जैग मूविंग स्नेक बोलते हैं, एक शिल्पकला में सात कलाकृति। और क्या बना है क्या नहीं बना बोल के यहाँ पे जो लिखा है।
अशाच प्रकारे आश्चर्याने थक्क करून टाकणाऱ्या अनेक कलाकृती आपल्याला मंदिरात पाहायला मिळतात. त्यापैकीच एक म्हणजे संगीत स्तंभ.
ये सेंटर में देखिए क्रैक हो गया, गिर जाएगा बोल के सपोर्ट डाल के रखा है।
इधर भी इस तरह का भी देखें।
मंदिरात छप्पन्न संगीत स्तंभ आहेत. या स्तंभांवर हलकासा प्रहार केल्यास तबला, वीणा, मृदंग, संगत यांसारखे आवाज निर्माण होतात. प्रत्येक स्तंभातून वेगळा स्वर निघतो असा विश्वास आहे.
क्रोकोडाइल माउथ है, देखिए देखिए हॉर्स बॉडी है, लाइन लेग है, सी बटन एलिफेंट है, इसका नाम है मकरा याली शाखा।
मंदिराच्या प्रवेशद्वारशी कोरण्यात आलेले याली म्हणजे अतिशय प्रशंसक कलाकृती आहे.
ऊपर देखिए वराह।
मंदिरांच्या खांबांवर विष्णूंचे दशावतार तसेच रामायणातल्या बऱ्याच कथा कोरण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये श्रीराम, हनुमान, सीता, रावण अशा बऱ्याच मूर्ती आहेत.
राम और लक्ष्मण सीता है, मारिच बोलते हैं ना, गोल्डन डियर। राम ने दोनों में गणेश अभी कंप्यूटर बनाते हैं ना, पाँच सौ साल पहले पान का गणेश है। देखो मैडम, ये कैसे करते हैं मैडम, तुलसी और ऐसा इकडे आहे जाते हैं। कौन से बांधकर हनुमान जी ने युद्ध कर रहे हैं, युद्ध का संदेश है ना ये।
रात्री सहा नंतर हे मंदिर बंद होतं. मंदिराची सुंदरता सूर्योदयाच्या किंवा सूर्यास्ताच्या वेळी अधिक खुलते. नोव्हेंबर ते फेब्रुवारी म्हणजेच हिवाळ्याचा सीझन हा हम्पीला भेट देण्यासाठी अतिउत्तम वेळ आहे. या मंदिराबद्दलची अजून काही माहिती जाणून घ्यायची असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच छान छान ठिकाणं आणि माहितीपूर्वक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सुंदर ठिकाणासोबत. तोपर्यंत धन्यवाद.